नमस्कार, मी Doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. TAIT अर्थात Teachers Aptitude and Intelligent Test म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी maharashtra, यासाठी पात्र कोण याच्या संदर्भातले बरेच प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. यासाठी काही गैरसमज आहे. ही जी परीक्षा आहे ही परीक्षा फक्त तुम्हाला पुढे जी maharashtraतील शासकीय आणि अनुदानित शिक्षकाच्या नोकऱ्या आहेत त्या मिळवण्यासाठी आहे. म्हणजे अर्थात आधी आपण शिक्षक होण्यासाठी पात्र असला पाहिजे, त्याच्यानंतर आपण TAIT साठी पात्र होणार. मग शिक्षक होण्यासाठी पात्रता कोणती कोणती आहे ज्यामुळे तुम्ही TAIT देऊ शकाल? तर आधी एक तर तुम्ही 12वी पास आणि DTEd किंवा D.Ed course पाहिजे आणि त्यासाठी ctet किंवा TETचा paper 1 आपण पास पाहिजेत. दुसरी गोष्ट की आपण 12वी पास असाल, DTEd D.Ed असाल आणि paper 2 असाल, TETचा paper 2 हा उत्तीर्ण असाल तरीसुद्धा आपण पात्र आहेत. म्हणजे अर्थात 12वी पास अर्थात DTEd D.Ed केलं तर 12वी पास असणारच आहात. म्हणजे 12वी DTEd आणि paper 1 आणि 2 असाल तर आपण या परीक्षेसाठी पात्र आहात. paper 1मुळे आपण पहिली ते पाचवीसाठी पात्र होतात आणि paper 2मुळे आपण सहावी ते आठवी या वर्गासाठी शिक्षक होण्यासाठी पात्र होतात. म्हणून आपण जर D.Ed असेल तर आपल्याला TET pass असणं, paper 1 किंवा 2 पास असणं अत्यंत आवश्यक आहे. जे उमेदवार ग्रॅज्युएट आहेत आणि ज्यांचं B.Ed झालेलं आहे त्या B.Ed झालेल्यांसाठी paper 2 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही इयत्ता 6वी ते 8वीसाठी सुद्धा शिक्षक म्हणून पात्र होऊ शकाल. म्हणून आपण या ठिकाणी paper 2 पास असणं गरजेचं आहे. पण जर आपण TET दिलेलं नाही, ctet दिलेलं नाही आहे तरीसुद्धा आपण पात्र आहात. ग्रॅज्युएशन आणि B.Ed असेल तरीसुद्धा आपण पात्र आहात. आपण 9वी ते 10वीसाठी आपण पात्र आहात ग्रॅज्युएशनमध्ये, यासाठी आपल्याला TETची गरज लागत नाही. आपलं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पदव्युत्तर आपलं पदवी पूर्ण झालेली आहे आणि आपलं B.Ed आहे तर आपलं TET असो किंवा नसो तरीसुद्धा आपण हे TAIT परीक्षा देण्यास पात्र आहोत. 9वी ते 12वीसाठी TETची आवश्यकता नाही. TET ही फक्त पहिली ते आठवीसाठी शिक्षक होण्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे आपल्याकडे ह्या दोन जर आपल्या ह्याप्रमाणे जर आपल्याकडे पदव्या असतील तर आपण TAIT देण्यास पात्र आहात. काही जण विचारतात की TET B.Ed झालेले विद्यार्थी विचारतात TET नाही आहे तर पात्र आहात का? तर पात्र आहात, आपण 9वी ते 10वीसाठी पात्र आहात. म्हणून आपल्याकडे एज्युकेशनल क्वालिफिकेशन ही यापैकी एक पाहिजे आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन यापैकी एक असेल तर आपण हा TAITचा जो प्रवेश अर्ज आहे, जो परीक्षा अर्ज आहे तो आपण भरू शकता आणि परीक्षा देऊ शकता. ही परीक्षा पात्र झाल्यानंतर या परीक्षेतील गुणांच्या आधारावर आपल्याला आपल्या या प्रकारच्या पात्रतेप्रमाणे आपल्याला नोकरीची संधी उपलब्ध होईल.